तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या जुलैचा हप्ता आता वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्यात 6 ऑगस्ट पासूनच पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काही महिलांना आज पैसे आले असतील, काही महिलांना उद्या म्हणजे सलग 1-2 दिवसात पैसे येणार आहे. जर तुम्हालाही हा हप्ता आला नसेल तर घाबरायचे काहीच कारण नाही. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल, म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत असाल तर तुम्हालाही हा हप्ता येणार आहे. तर हा सलग 9 तारखेपर्यंत म्हणजेच रक्षाबंधनच्या अगोदरच सर्व पात्र महिलांना हा बँक खात्यात त्यांच्या पैसे जमा केल्या जाणार आहे. तर घाबरायचे काहीच कारण नाही. तर काही चॅनलवाले असे सांगत होते की जुलै व ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये येणार आहे, पण आपण ठामपणे हे सांगितलं होतं की जुलै महिन्याचे 1500 रुपये तुम्हाला येणार आहे. तर आपण सांगितलेली माहिती योग्य व खरी ठरलेली आहे. तर अशीच अधिकृत व खरे माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.